नमस्कार मित्रांनो, मी बाबरा या ठिकाणी आलेलो आहे आणि हा जो गणपती आहे हा जोशी यांचा गणपती, म्हणजे
ग्राम जोशाचा गणपती.
ग्राम जोशींचा गणपती. इतकं सुंदर मंदिर आहे गणपतीचं. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. जैन मंदिर आहे. क्या बात है. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. असा छान हा बाबरा येथील गणपती महाराजाचं मंदिर आहे. तुम्ही श्री क्षेत्र बाबरा येथे आल्यावर गणपती महाराजाचं नक्की दर्शन घ्या. अशी भव्य अशी गणपती ती महागणपती मंदिर आहे.
महाकाय
बाबऱ्याचं सुंदर मंदिर आहे. गणपती बाप्पाला पाहून प्रसन्न वाटतंय तर नक्की तुम्ही बाबरा येथील गणपतीच्या मंदिरात दर्शनाला या. मित्रांनो, माझं सफर नावाचं यूट्यूबवर चॅनल आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. असा हा महागणपती. धन्यवाद.